नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी सोमनाथ मेंढके तर कार्यवाहपदी आकाश हरकुड. सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची सर्वसाधारण सभा शिवानुभव मंगल कार्यालय इथं पार पडली. या बैठकीत उत्सव अध्यक्षपदी सोमनाथ मेंढके यांची तर कार्यवाहपदी आकाश हरकुड यांची निवड करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी ट्रस्टी अध्यक्ष बसवराज एरटे होते. अन्य पदाधिकारी असे: उपाध्यक्ष प्रवीण कोणापुरे, महेश मेंगजी, आनंद तालिकोटी, मल्लीनाथ सोलापुरे, गोवर्धन दैमा, दिलीप पाटील, किसन गर्जे, कार्याध्यक्ष गौरव जक्कापुरे, सहकार्यवाह संतोष आकुडे, समर्थ बंडे, कोषाध्यक्ष सोमनाथ शरणार्थी, कार्यालय प्रमुख संतोष खंडेराव, सहकार्यालय प्रमुख संतोष फताटे, विनायक घंटे, प्रसिद्धी प्रमुख शिवानंद एरटे, सांस्कृतिक विभाग प्रमुख रवींद्र आमने, वीरेश सक्करगी, मिरवणूक प्रमुख भारत गोटे, श्रीकांत चितारी, आशिष उपाध्ये, आशिष देशट्टी, अक्षय बिद्री, अनिल शहापूरकर, गिरीश शहाणे, विशेष महिला प्रतिनिधी श्रीमती सुमन मुदलियार, हेमा चिंचोळकर, लता फुटाणे, अंजली मंगोडेकर, वर्षा अतनुरे, कायदेशीर सल्लागार मंगलाताई जोशी चिंचोळकर, बसवराज हिंगमिरे, प्रमुख सल्लागार विनायक महेंद्रकर, विशेष तपासणीच जी जी बोरगावकर यांची निवड झाली. या बैठकीस 300 ते 400 श्री गणेश भक्त उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ट्रस्टी विजय पुकाळे यांनी केले तर आभार ट्रस्टी गौरव जकापुरे यांनी मानले.